हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर भरपूर दिवस झालं मी तुम्हाला म्हणत होते की मी माझ्या किचनची टूर तुम्हाला देईल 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 म्हणून, पण देणंच होत नव्हतं. तर आज मी तुम्हाला माझं किचन दाखवते. नॉन मॉड्युलर किचन माझं कसं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम साधं सिंपल पद्धतीने मी ऑर्गनाईज केलेलं आहे, एकदम साध्या पद्धतीने ठेवलेलं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर कोणी जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईल. तर खूप दिवसापासूनचा हा ब्लॉग पेंडिंग होता आणि खूप दिवस झालं मला हा ब्लॉग बनवायचा सुद्धा होता आणि मला रिक्वेस्ट पण येत होत्या कमेंट्स म्हणून, तर ताई तुमचं home tour दाखवा किंवा Kitchen tour द्या म्हणून. तर आज मी तुम्हाला Kitchen tour दाखवते माझं. तर माझं किचन मी कसं ऑर्गनाईज केलेलं आहे, कसं सेट केलेलं आहे, कसं ठेवलेलं आहे आणि मोजक्याच वस्तू मी ठेवलेल्या आहेत, जास्त एक्स्ट्राच्या वस्तू मी ठेवलेल्या नाही आहेत आणि छान सुटसुटीत असं माझं किचन आहे. तर मी तुम्हाला आज ते मी दाखवणार आहे. तर छोटंसंच किचन आहे. जर माझा व्हिडिओ आवडला तर इतरांपर्यंत शेअर देखील करा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी किचन ओट्यापाशी उभा आहे आणि तिथूनच मी तुम्हाला सुरुवात करणार आहे. सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते, ही आहे माझी शेगडी आणि हे आहे माझं पूर्ण किचन. किचन छोटंच आहे, जास्त मोठं नाही आहे. तर ही माझी शेगडी आहे, ही वंडर शेफची शेगडी आहे. ही मला पर्सनली ना खरंच खूप आवडते, खूप छान शेगडी आहे ही. आणि हिला जवळजवळ घेऊन झाले 4 वर्ष तरी झाले असतील, 4 ते 5 वर्ष झाले असतील तेव्हा ही शेगडी घेतली होती. मला खूप आवडली होती. असंच आम्ही बिग बाजारमध्ये गेलो होतो आणि वाउचर होतं, त्याच्यामुळे म्हटलं की चला काय शॉपिंग करायची म्हणून मग मी शेगडी खरेदी केली होती. त्यावेळेस हा ग्लासचा खूप ट्रेंड होता म्हणून मग मी ही वंडर शेफची शेगडी मी घेतलेली आहे. तर हा आहे चपातीचा माझा पॉट आणि ह्याच्यामध्ये मी चपाती ठेवते, भाकरी जास्त ठेवत नाही, फक्त चपाती गरम राहण्यासाठी ह्याच्यामध्ये ठेवते मी. आणि इकडं मी तेलाची किटली वगैरे ठेवते, कारण आहे ना इकडं मला सारखं हाताखाली बरं पडावं आणि सोपं पडावं यासाठी मी इथं तेलाची किटली, जिरी मोहरीचा डब्बा, खलबत्ता आणि ह्याच्यामध्ये मी रात्री मटकी भिजायला घातली होती, ती मटकीला मोड आलेले आहेत, ती मटकी तिथे ठेवलेली आहे. पकडी इथेच असते, कारण मला सतत ह्या वस्तू मला सारख्या लागतात, जवळ लागतात, त्याच्यामुळे मी जवळपासच ठेवलेलं आहे. तिथे एक वरती किचनवरती कोपऱ्यात मी फ्लावर पॉट ठेवण्यासाठी मी एक ग्लास बसवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी छान असा फ्लावर पॉट पण ठेवते. तुम्ही पाहताय, तुम्हाला दिसत पण असेल. आणि इथं नेपकिन असतो, कारण हा नेपकिन मला हात पुसायला वगैरे लागतो, मी ड्रेसला वगैरे हात पुसत नाही, त्यासाठी मला हा नेपकिन लागतो, त्यामुळे हा इथेच असतो. आणि इकडे पाहू शकताय तुम्ही, इकडे ही भांड्याची जाळी आहे. आता सगळी भांडी सुकलेली होती, त्याच्यामुळे मी मांडणीला लावून घेतलेली आहेत. आणि तुम्हाला मी दाखवते, ही विंडो आहे किचनची आणि हे तुम्ही पाहू शकताय, हे पूर्ण असं माझं किचन आहे, म्हणजे किचन ओटा आहे आणि त्याच्यावरती ही विंडो आहे. तर ह्या विंडोवरती मी इथं एका कपामध्ये सारे चमचे किंवा मग जे काही आपल्याला चाकू वगैरे लागतं ना, ते सगळं मी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि काचेच्या वाट्या ज्या आहेत ना, त्या मला सतत लागतात, त्याच्यामुळे मी त्या काचेच्या वाट्या पण तिथंच ठेवलेल्या आहेत. जर कधी खीर वगैरे केली तर त्यासाठी लागतात म्हणून. आणि हे ग्लास वगैरे सतत लागत असतात, कोण आलं तर त्यांना पाणी वगैरे देण्यासाठी किंवा आपण पण सरबत वगैरे करतो, त्याच्यामुळे मला हे ग्लास लागतात. आणि त्याच्यानंतर त्याच्या शेजारी इथं दिवा वगैरे घासून ठेवलेला असतो, त्याच्यामुळे इथं मी सतत हा दिवा ठेवते. एक स्पेअरला म्हणून ठेवलेला आहे, एक जरी घासलेला नसेल तरी पण हा मी वापरते. तर असं सामान ह्याच्यावरती ठेवलेलं असतं. इकडं मनी प्लांट मी रोपटं तयार केलेलं आहे, तुम्हाला दाखवते.
तर घरच्या घरीच मी मनी प्लांटचा वेल इथं छोट्याशा बॉटलमध्ये लावलेला आहे आणि ही परात पण आहे ना इथंच असते. तर असं मी खिडकीवरती छोटं मोठं सामान जे लागतं ते मी ठेवत असते, कारण पटकन हाताला यावं.
तर ही परात आहे ना इथंच असते, कारण पीठ मळण्यासाठी सकाळी सकाळी मला जवळ पडावी त्यासाठी मी इथं घासून ठेवत असते ती ह्या नळांवरती. आणि इथं भांड्याचं लिक्विड आहे पाठीमागे, इथं एक बॉटल ठेवलेली आहे, बॉटलसारखी लागते परीला स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि इथं फिल्टर बसवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हा एक फिल्टर इथं बसवून घेतलेला आहे, कारण सतत लागतं आपल्याला पाणी, बाहेरून पाणी आणायचा खूपच त्रास होतो, त्याच्यामुळे मग इथं फिल्टर पण ठेवलेला आहे. आणि ही विंडो आहे किचनची, ही पूर्ण एवढी मोठी विंडो आहे. इथं अजून आम्ही एक्झॉस्ट फॅन बसवलेला नाही आहे, तो पण लवकरच बसवून घेईन. जर तुम्ही माझे व्हिडिओ डेली माझे जे ब्लॉग्स आहेत ते बघितले, तुम्ही अशीच मला कायम साथ दिली तर आपण खूप काही करू शकतो. तर आता इकडच्या साईडला आपण बघूया. इकडं मी सगळं माझी छोटी जी मांडणी आहे ना ती मी इकडे ठेवलेली आहे. तर ही जी छोटी मांडणी आहे ह्याच्यामध्ये सगळे ज्या प्लास्टिकच्या बरण्या आहेत ना त्या सगळ्या बरण्या मी इथं ठेवलेल्या आहेत. आणि ह्याच्यावरती मिक्सर पण मी ठेवते, कारण इथं ना काय बोलतात त्याला स्विच तिथंच आहे, त्याच्यामुळे मग मी तिथंच मिक्सर ठेवलेला आहे. आणि खाली सगळ्या ह्या बरण्या आहेत. इथं साखरेची बरणी, चहा पावडर, मीठ, जे रोजच्या जेवणामध्ये लागतं ते सगळं मी इथं ठेवलेलं आहे. शेंगदाणे आहेत, डाळी आहेत, सगळं इथे जे लागतं ते ठेवलेलं आहे. आणि बाकी मग न लागणाऱ्या गरम मसाला वगैरे असतो, खडा मसाला, हे सगळं खालच्या साईडला ठेवलेलं आहे. तर ही अशी माझी छोटीशी मांडणी आहे. आणि अजून एक मांडणी आहे मोठी, ती पण मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे माझी मोठी मांडणी. हे सगळे मोठे डबे जे आहेत ना, ते सगळे मोठे डबे जेवढा जास्त एक्स्ट्राचा किराणा वगैरे भरलेला असतो ना, तर तो किराणा जेव्हा भरते त्यावेळेस ह्या डब्यांमध्ये मी ठेवते, कारण जास्त डबे मी काय ठेवलेले नाही आहेत, फक्त एवढेच डबे आहेत, 10 डबे ठेवलेले आहेत. तर ह्या डब्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डाळी किंवा काही शेंगदाणे वगैरे जास्त एक्स्ट्राचे असेल तर ते मी ठेवते. आणि त्याच्यानंतर ही जेवढी वापरात रोजच्या लागतात तेवढीच एवढी ताटं मी वरती ठेवलेली आहेत. 1-2 ताटं एक्स्ट्रा ठेवलेले आहेत, कारण कोणी जर आलं तर त्यांच्यासाठी लागतं म्हणून. इकडं छोटेसे 2 कप्पे आहेत, इथं मिक्सरचं भांडं वगैरे, तांब्या वगैरे जे काय लागतं, प्लेटी वगैरे हे सगळं ठेवलेलं आहे. आणि हे परीच्या फेवरेट प्लेट आहेत, तर तिला खायला लागतात, त्याच्यामुळे मग मी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्लेटी घेऊन येत असते, तिला अशा आवडतात म्हणून. आणि हे कधी आरतीला वगैरे ताट लागतं, त्याच्यामुळे मग हे तांब्याचं ताट पण मी घेतलेलं आहे. हे पण इथंच घासून कोपऱ्यामध्ये मी ठेवत असते. तर इथं सगळ्या प्लेटींचं सेक्शन आहे, हे प्लेटी ठेवते मी इथं छोट्या छोट्या कप्प्यामध्ये. इथे इडलीचं भांडं आहे, हे जे आहे ना प्लास्टिक आपलं सॉरी स्टीलचं, तर हे इडलीचं भांडं आहे. आणि हा कुकर आहे माझा, हा खूप फेवरेट कुकर आहे माझा. तर ही कढई आणि ह्या पातेल्यामध्ये मी भरपूर सारी पातेली घालून ठेवलेली आहेत, कारण ना ठेवणार कुठे, त्याच्यामुळे खूप सारा प्रॉब्लेम होतो, म्हणून मग असं जागा पण आपली युटिलाइज होते, म्हणून मग मी असं एकात एक घालून ठेवलेलं आहे. आणि इथं खालच्या साईडला मोठे डबे ठेवलेले आहेत, एकात बाजरीचं पीठ असतं, एकात गव्हाचं पीठ असतं आणि एकामध्ये अजून 2-3 डबे आहेत ते एक्स्ट्रा ठेवलेले आहेत. इकडं चाळण वगैरे पुरणाची लागते, ती पण इकडे पाठीमागे ठेवलेली आहे. आणि इथं जर आपण कधी काय वेगळा पदार्थ तळणीचा केला तर जास्त जर तेल साठलं तर ही अशी जाळी वगैरे ठेवलेली आहे. हे सगळे चमचे अडकवलेले आहेत. आणि इथं चॉपिंग बोर्ड ठेवलेला असतो, चॉपिंग बोर्डसुद्धा मला डेली लागतो, त्याच्यामुळे इथेच ठेवलेला आहे. हे ताट मला भाजी नीट करण्यासाठी लागतं म्हणून मग मी हे ताट पण ठेवलेलं आहे इथे. हे स्टीलचं ताट दिसतंय ना, हे खूप छान आहे हे पण. आणि इथंच लगेच फ्रीज पण मी ठेवला आहे, तर मी फ्रीज दाखवते तुम्हाला. तर हा माझा सॅमसंगचा फ्रीज आहे. तर भरपूर वर्ष झाले ह्या फ्रीजला घेऊन, जवळजवळ मला वाटते 14 वर्ष झाले, ह्या 13 वर्ष झाले ह्या फ्रीजला घेऊन. सॅमसंगचा फ्रीज आहे आणि खूप छान लागला आहे मला हा फ्रीज. म्हणजे कुठंच काय झालेलं नाही अजून तरी 13 वर्षात त्याला आम्ही काहीच केलेलं नाही, व्यवस्थित करायची सुद्धा वेळ आलेली नाही. इतका छान फ्रीज म्हणजे आम्हाला लागलेला आहे. तर असं फ्रीजमध्ये मी जे काय लागतं डेलीच आपलं ते ठेवलेलं आहे. आणि फ्रीजवरती मी जास्त काही पसारा ठेवत नाही. हा फ्रीजवरती जो कवर असतो ना तो पण कवर मी ठेवलेला आहे आणि छान आहे हा कवर पण. हे चपातीचं टोपलं, भाकरीचं टोपलं आहे, मी दाखवते तुम्हाला. कधी कधी जास्त जर पाहुणे वगैरे आले तर ह्याच्यामध्ये मी भाकरी वगैरे ठेवते. तर हे इथंच ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं असावं म्हणून. आणि हे फ्रूटचं भांडं आहे, तर फ्रूट आणले, आता संपलेले आहेत, असतात फ्रूट पण संपलेले आहेत, त्यामुळे मी हे असंच ठेवले. हा आमचा चिल्लरचा डबा आहे. चिल्लर इकडे तिकडे सारखी पडलेली असते, त्याच्यामुळे मी फ्रीजवरती चिल्लर ठेवते. तर असं डब्यामध्ये छोटासा स्टील आहे, नाजूकसा आहे, तर त्याच्या चिल्लर ठेवते. हे जे छोटेसे जार आहेत जे चिनी माती मी घेतले होते, आवडले होते आणि खूप छान दिसतात हे, त्यामुळे हे एक दोन घेतलेले आहेत. आणि हा एक मोठा जार आहे, हा पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये आपण लोणचं वगैरे सुद्धा ठेवू शकतो किंवा खडामठ ठेवू शकतो, असं भरपूर सारे प्रकार आपण ठेवू शकतो. तर हे असं माझं छोटंसं किचन आहे आणि असं आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे. थोड्याशाच गोष्टी आहे. आता किचन कडाप्याखाली मी दाखवते तुम्हाला काय काय ठेवलेलं आहे. अजून पण मी काय बोलते त्याला, फर्निचर करून घेतलेलं नाही, ट्रॉल्या करून घेतलेलं नाही आहेत, साधं सिंपल किचन आहे. तर मी तुम्हाला खाली दाखवते मी काय काय ठेवलेलं आहे. तर पहिलं तर इथं मी गॅसच्या टाक्या ठेवलेल्या आहेत, दोन टाक्या आहेत, त्याच्यामुळे मग इथं दोन्हीही टाक्या मी खाली ठेवलेल्या आहेत ह्या कप्प्यामध्ये. कारण आहे ना अजूनपर्यंत मी इथं काय बोलते त्याला, हे कप्पे करून घेतलेले नाही आहेत, तर ते पण करायचे आहेत. तर इथं ह्या चॉकलेटी जो जार आहे प्लास्टिकचा, त्याच्यामध्ये एक्स्ट्राची भांडी आहे, छोटी मोठी जी भांडी लागतात जास्त माणसं आल्यानंतर, तर ती घासून वगैरे मी ह्या जारमध्ये ठेवलेली आहेत. ती कढई कधी जास्त व्यक्ती आले तर लागतात. ताटं पण तिथंच वरती कॅरी बॅगमध्ये मी ठेवलेले आहेत, कारण ठेवणार कुठे, जागा अपुरी आहे आणि मांडणी पण छोटीशी आहे, त्याच्यामुळे मग मी असं करून ठेवलेलं आहे. आणि ह्या पिंपमध्ये सुद्धा भांडी आहेत. वरती पोळपाट लाटणं माझं ते तिथंच असतं, डेली घासलं जातं ते आणि डेली तिथं मी ठेवते सुकल्यानंतर. तर तो मोठा कुकर आहे तिथं पण कोपऱ्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, तो खूप मोठा कुकर आहे आणि तो लग्नामधला कुकर आहे, जास्त यूज होत नाही, पण कधी कधी जास्त माणसं जर आली ना तर लागतो तो कुकर, म्हणून मग असं मी ठेवते. तर असं माझं किचन आहे, असं मी ऑर्गनाईज केलेलं आहे आणि खूप छान असं म्हणजे मला जसं सुटसुटीत वाटतं ना तसं मी किचन ठेवलेलं आहे. गोष्टी पटकन सापडाव्यात, पटकन लगेच दिसाव्यात समोर, अशाच मी सगळ्या वस्तू अशा ठेवलेल्या आहेत. तर हे असं माझं किचन आहे.
कसं वाटलं मी सगळं हे ठेवलेलं, माझं किचन कसं वाटलं हे पण मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.